श्री गणेश शारदांबा दत्तात्रेयेभ्यो नमः. ओम आदित्यै नमः. ओम. नमस्कार. Kodanda Punarvasu फलज्योतिष अभ्यास वर्ग तर्फे यावर्षी फलज्योतिष शिकणाऱ्यांसाठी 2 वर्ग किंवा 2 बॅचेस सुरू होत आहेत. त्यातली वर्ष 1 ची जी बॅच असेल की ज्यांना ज्योतिष मुळातच येत नाही, त्या बॅच रिलेटेड व्हिडिओ मी ऑलरेडी शेअर केलेला आहे. हा व्हिडिओ वर्ष 2 मध्ये ज्यांना Admission घ्यायची इच्छा आहे किंवा माहिती घ्यायची इच्छा आहे त्यांच्यासाठी आहे. आता वर्ष 2 म्हणजे काय, तर बऱ्याच वेळेला आपण ज्योतिष शिकलेलो असतो, काही class केलेले असतात किंवा पुस्तकं वाचून आपल्याला ज्योतिष आलेलं असतं, परीक्षाही पास झालेल्या असतात, ज्योतिषाचे काही नियम माहिती असतात, काही संकल्पना ठाऊक असतात, सिद्धांत ठाऊक असतात, पण तरीही आपल्याला फलित करताना, ग्रहस्थितीचा अर्थ लावताना, ग्रहस्थितीची बांधणी करताना किंवा फलिताची बांधणी करताना अडचण येते, अवघड जातात या गोष्टी आणि मग नक्की फलित ओळखायचं कसं हे लक्षात येत नाही. त्याचप्रमाणे कुंडल्या सोडवायचा सराव कमी पडतो. कित्येक वेळेला मतमतांतर अशी असतात एका नियमाबद्दलची की ज्याने आपल्या मनात गोंधळ माजलेला असतो, कारण आपल्याला कुंडली सोडवताना जी अनुभूती येते ती अनुभूती आपली कमी पडलेली असते. तर अशा अनेक गोष्टी असतात की ज्यामुळे आपल्याला फलित ओळखणं हे अवघड जातं, फलिताची बांधणी करणं हे अवघड जातं. तर या गोष्टी सोप्या व्हाव्यात, अनुभूतीचं ज्ञान अनेक म्हणजे हजारो प्रॅक्टिकल इन्साइट्स तुमच्यापर्यंत पोहोचावेत, जेणेकरून कुंडली समोर आल्यानंतर फंबल व्हायला नको किंवा आता मी विचार कसा करू, फलित कसं ओळखू याबद्दल संभ्रम मनात पडायला नको, हे टार्गेट ठेवून आखणी केलेले हे वर्ष 2चे, ज्याचं नाव आहे फलिताची बांधणी, हे वर्ग असतील. अर्थातच या वर्गासंबंधी मी माहिती नंतर देईनच, पण हे वर्ग केव्हा, कालावधी काय, फी किती याबद्दल सांगतो. तर 16 जून 2024 पासून हे वर्ग सुरू होतील. हे वर्ग दर रविवारी असतील आणि यांचा कालावधी 9 महिने असेल. दर रविवारी सकाळी 11:30 ते साधारणतः 12:45 ते 1 वाजेपर्यंत असे हे वर्ग भरतील. या वर्गाची एलिजिबिलिटी इतकीच आहे की तुम्हाला ज्योतिष हे बऱ्यापैकी येत आहे इथपासून ते अगदी तुम्ही शास्त्री झाला आहात, पंडित झाला आहात, वाचस्पती झाला आहात किंवा इतर कुठल्याही तुम्हाला पदव्या मिळालेल्या असतील तरी सुद्धा फलित ओळखणं हे जर तुम्हाला अधिक सटीक पद्धतीने करायचं असेल तर या वर्गांना तुम्ही Admission घेऊ शकता. आता एखाद्याला हे स्टेटमेंट ऐकताना फार बोल्ड वाटेल, पण हे बोल्ड पद्धतीने केलेलं नाही, कारण ह्या वर्गांमध्ये फलित ओळखण्याच्या ज्या मेथड्स मी शिकवतो त्या अत्यंत युनिक आणि वेगळ्या आहेत. माझे आतापर्यंतचे वर्ग ज्यांनी अटेंड केले असतील त्यापेक्षा काही वेगळा अभ्यासक्रम या वर्गांमध्ये तुम्हाला मिळेल. याच्या मागचं साधं सिंपल कारण, की फलज्योतिषाचा संपूर्ण अभ्यासक्रम या ग्रंथमालेतील खंड 1, 2, 3 आणि 4 ऑलरेडी प्रकाशित झालेले आहेत. सो तुम्हाला किंवा तुमच्यापैकी बहुतेकांना पंचतत्वांपासून ते आता खंड 4 मध्ये जे काही फलिताचे महत्वाचे नियम पूर्वार्ध इथपर्यंत अनेक गोष्टींचं नीट आकलन झालेलं असेल. तर अर्थातच जे तुमच्यापर्यंत आलेलं आहे त्याच्या आधारे जे तुमच्यापर्यंत अजून आलेलं नाही किंवा जे ग्रंथांमधनं मांडता येत नाही, जे class मधनं शिष्य शिक्षक पद्धतीने शिकवण्यातनंच ट्रान्सफर होऊ शकतं, असे विषय हाताळले गेले पाहिजेत की ऑलरेडी अभ्यासाने तुमची एक लेवल किंवा पात्रता आलेली असताना अधिक ती उंचवता कशी येईल हे या वर्गांमध्ये लक्षात घेतलं जाईल. आणि त्यामुळे अत्यंतिक प्रॅक्टिकल ओरिएंटेशन ठेवून हे वर्ग असणार आहेत. आणि म्हणून या 9 महिने किंवा थोडंफार जास्तीही होऊ शकतात, कारण तुमच्यापैकी ज्यांनी माझे पूर्वी वर्ग अटेंड केले असतील त्यांना माहिती असेल की आपला कालावधी कमी न होता वाढतोच उलट. इव्हन class ची वेळ सुद्धा बऱ्याच वेळेला एक्सटेंड होते. एक्सटेंड इन the sense 1.5 तासाचा class 2 तास 2.5 तास सुद्धा चालतो कित्येक वेळेला. ते ह्याचसाठी की विषय तुमच्यापर्यंत नीट पोहोचला गेला पाहिजे, हेच त्याच्यामागे उद्देश असतो. त्यामुळे या सगळ्या काळामध्ये साधारणतः किमान 400 कुंडले आपण फलिताचे विविध म्हणजे 12ही स्थानांना सगळ्याच ग्रहांना लागणारे नियम उलगडण्याच्या उद्देशाने सोडवणार आहोत. अर्थातच जेव्हा 400हून अधिक कुंडल्या सोडवतो तेव्हा प्रॅक्टिकल इन्साइट्स त्यामध्ये ढीगभर येतात. मग एक ढोबळ मानाने मी सांगतो की हे विषय काय कव्हर होतील या वर्गांमध्ये. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे फलितासाठी जे काही महत्वाचे नियम लागतात ते पायाभूत नियम सुद्धा आणि काही ऍडव्हान्स लेवलचे नियम सुद्धा आपण या वर्गांमध्ये शिकणार आहोत, की जेणेकरून ग्रहस्थिती समोर आली की नक्की त्याचा कुठल्या नियमाचा कसा वापर करायचा हे तुम्हाला कळलं पाहिजे. अर्थातच हे शिकताना त्या नियमांचा सगळ्याच बाजूने आपण विचार करणार आहोत की त्याबद्दल प्रस्थापित संकल्पना किंवा समज गैरसमज काय आहेत, शास्त्राला काय सांगायचं आहे वगैरे वगैरे वगैरे, आणि प्रॅक्टिकल वापर त्याचा कसा करायचा. त्यानंतर या वर्गांमध्ये ग्रहयोगांवर जरा फोकस दिला जाईल, कारण माझ्या एक गोष्ट लक्षात आलेली आहे ती म्हणजे ग्रहयोगांचा वापर, मग ते आपले पारंपरिक ग्रहयोग असोत किंवा पाश्चात्य ग्रहयोग असोत, त्यांचा स्किलफुली वापर करता येणं हे फार महत्वाचं असतं आणि ते फार कमी जणांना जमतं. त्याच्यामध्ये मी कोणाचं कमी जास्ती काढत नाहीये, पण सांगायचा मुद्दा काय की विद्यार्थ्याला हे शिकायला हवं, अभ्यासकाला हे शिकायला हवं. त्यामुळे किमान काही काळ आपण ग्रहयोगामध्ये फोकस करणार आहोत. प्रश्न कुंडली हे एक मोठं फीचर असणार आहे ह्या class चं, कारण पारंपरिक पद्धतीने प्रश्न कुंडली सोडवायची कशी, त्याचे नियम काय आहेत, याच्यावर आपला विस्तारित उहापोह होईल.
गोचर भ्रमणावर आपला उहापोह होईल. अमावस्या, पौर्णिमा, ग्रहण यांचा विचार कसा करायचा हे पाहू आपण. महादशेचे नियम आपण ह्यामध्ये उलगडून पाहणार आहोत. त्यामुळे कालनिर्णय ह्याच्यामध्ये चे निदान किमान आपल्याला प्रेडिक्शनच्या दृष्टीने गरजेचे असतील असे नियम आपण उलगडून पाहणार आहोतच. त्यानंतर इतर अनेक असे विषय असतील की जे कुंडलीतल्या 12ही स्थानांशी निगडीत असतील. म्हणजे उदाहरणार्थ आरोग्य आहे, स्वभाव वैशिष्ट्य आहे किंवा कौटुंबिक सुख आहे, धनस्थान म्हणजे आर्थिक बाबतीतले काही प्रश्न असतात व्यक्तीला, ते असतील. कारण तुमच्या पुढे ज्योतिषी म्हणून कुठलाही प्रश्न येणार क्लायंटकडनं, तेव्हा त्या प्रत्येक स्थानाचे, प्रत्येक ग्रहाचे नियम तुम्हाला माहिती पाहिजेत की ते कशा पद्धतीने मी वापरू. मग प्रवासाशी संबंधित नियम आहेत, लेखन कला किंवा अंगीच्या कलांशी संबंधित नियम आहेत, कुंडल्या आहेत, शिक्षण क्षेत्र कशी ओळखायची, करिअरची क्षेत्र कशी ओळखायची, त्यातले चढ उतार, त्यातल्या अडचणी, त्यातल्या चांगल्या गोष्टी, आरोग्याच्या बाबतीत झालं, त्याचप्रमाणे नातेसंबंधांच्या बाबतीमध्ये प्रश्न आले तर ते कसे सॉल्व्ह करायचे, कोर्ट केसेस किंवा एकंदरीत कुठल्याही प्रकारची स्पर्धा, संघर्ष, त्या रिलेटेड इश्यू कसे सॉल्व्ह करायचे, भाग्योदय किंवा एकंदरीत व्यक्ती ज्याला लक फॅक्टर समजते त्या रिलेटेड प्रश्न कसे सॉल्व्ह करायचे, वेगवेगळ्या नात्यांसंबंधी जे प्रश्न असतात ते कसे सॉल्व्ह करायचे. तर ह्या सगळ्या परदेश गमनाचा एक महत्वाचा हल्ली भाग असतो, तर त्या रिलेटेड प्रश्न कसे सॉल्व्ह करायचे, तर असे अनेक प्रश्न कसे सॉल्व्ह करायचे हे ह्या वर्गांमध्ये तुम्हाला शिकवलं जाईल. त्याचप्रमाणे काही विशेष टॉपिक्स कालानुरूप घेतले जातील की उदाहरणार्थ समान दिवशी जन्माला आलेल्या व्यक्तींच्या कुंडल्यांमध्ये सुद्धा कसे फरक पडत जातात किंवा काय साम्य असतं, किंवा साडेसाती आहे, कंटकशनी आहे, राहू दशा आहे, हे विषय कसे विचारात घ्यायचे. तो वेगवेगळ्या प्रकारे कॉम्प्रिहेन्सिव्हली आखलेला हा कोर्स असणार आहे. अर्थातच हा पॉवर पॅक कोर्स असणार आहे. तो अनेक बाबतीत तुम्हाला लीड्स मिळतील विचार करायचे की येस, हा प्रश्न आला तर मी विचार कसा करू, तो प्रश्न आला तर मी विचार कसा करू. आणि त्याला जोडीला तुम्हाला 400 कुंडल्या तुम्हाला class work, homework, discussion, question answer या सगळ्याच्या माध्यमातून आपण सोडवणार असल्यामुळे तुम्हाला एक अतिशय प्रॅक्टिकल इन्साइट्स मिळत जातील ह्या सगळ्यांचे. आणि त्यामुळे by the time you will finish this class, मला पूर्ण खात्री आहे जे शिक्षक म्हणून किंवा पूर्वीच्या अनेक बॅचेसचा अनुभव म्हणून की तुम्ही खूप एम्पावर झालेला असाल ज्योतिष विचार पद्धती योग्य त्या दिशेने करण्याच्या दृष्टीने. तर ह्या class चा ज्यांना ज्यांना ऍडव्हान्स, आणि हे ऑनलाईन class असणार आहेत, नोट्स दिल्या जातील आणि सहसा आपल्या class चे विषय असे असतात की जे स्पिल ओव्हर होतात, तर त्यामुळे तुम्हाला काही मिस होणार नाही. शिवाय तुम्ही कुठूनही अटेंड करू शकता. नोट्समध्ये सगळी महत्वाची माहिती असते, त्यामुळे जरी समजा एखादा class मिस झाला तरी फार मोठं काही तुमचं त्यातनं नुकसान होणार नाही. आणि अर्थातच या class चे आपल्या सगळ्याच class चं एक मोठं वैशिष्ट्य असतं ते म्हणजे क्वेश्चन आन्सर सेशन. तर त्यामुळे तुमच्या मनात ज्या काही शंका असतील, अर्थात अभ्यासाला धरून, विषयाला धरून, त्या शंका ऍड्रेस करण्यासाठी साधारणतः दर महिन्यातनं आपण काही काळ काढत जाऊ किंवा प्रत्येक class च्या आधी किंवा नंतर थोडा थोडा वेळ काढत जाऊ की जितक्या शक्य होतील कालानुरूप तितक्या शंका आपण ऍड्रेस करू. अदरवाईज सेपरेट क्वेश्चन आन्सरचं सेशन घेऊ साधारणतः दर महिन्यानंतर, जेणेकरून तुमच्या मनात येणाऱ्या ज्या काही शंका असतील त्यांची उत्तरं तुम्हाला मिळतील, ती अनुत्तरित त्या शंका राहणार नाही. तर ह्या class चा ऍडव्हान्टेज ज्यांना कोणाला घ्यायचा आहे त्यांनी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळी माहिती दिलेली आहे. ह्या class ची एकूण फी आहे ९९९४, ती कशी भरायची आणि बँक अकाउंटचे तपशील काय आहेत, प्रमाणपत्र मिळणार आहे त्या रिलेटेड तुमची माहिती आम्हाला लागेल. तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी काही डिस्कशन तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबर्सवर संपर्क साधू शकता किंवा माझ्या फेसबुक पेजवर मी या class ची ऍड आणि पॅम्पलेट प्रकाशित केलेलं आहे, ते जाऊन तुम्ही पाहू शकता. तर सगळ्यांना अभ्यासासाठी अत्यंत शुभेच्छा. जे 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 म्हणून कळकळीचे अभ्यासक आहेत, ज्यांना आपलं ज्ञान वाढीव रीतीने पुढे न्यायचं आहे, त्याचप्रमाणे ज्योतिष आकलनाचे वेगळे दृष्टिकोन डेव्हलप करायचे आहेत, त्यांनी आवर्जून ह्या class ला Admission घ्यावी. तर ऑल the best. Shriram. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त.